नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, शिराळा तालुक्यातील डोंगरी विभागाचे शिल्पकार, माजी मंत्री, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांचे आज निधन झाले. ते त्र्याऐंशी वर्षे वयाचे होते. एक सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांचा कोकरूड येथे जन्म झाला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद असे चार वेळा त्यांनी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी महत्त्वाची खाती सांभाळली. अनेक वर्षे काँग्रेसच्या नेतृत्वाने त्यांना मंत्रिपदाची संधी दिली. राज्याच्या मंत्रिमंडळाबरोबरच काँग्रेसने त्यांना सलग तीन वेळा विधान परिषदेचे सभापतिपद भूषवण्याची संधीही दिली. अत्यंत मृदू स्वभावाचे शिवाजीराव देशमुख यांची राज्याच्या राजकारणात एक स्वतंत्र अशी ओळख होती. काँग्रेस नेतृत्वाने प्रामाणिक नेत्याला कशा पद्धतीने संधी दिली याचे शिवाजीराव देशमुख हे एक उत्तम उदाहरण होते. उद्या कोकरूड येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सांगली महापालिकेच्या प्रसूतीगृहातील महिलांचे एकमेकींना कोंडवाड्यातील मेंढराप्रमाणे ठेचून हाल होत असताना प्रसूतीगृहातील कॉट अमराईतील I M A हॉलमध्ये नेऊन ठेवण्याचा प्रताप महापालिकेकडून करण्यात आला होता. महापालिकेच्या प्रसूतीगृहातील पळवून नेण्यात आलेले हे कॉट नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पुढाकाराने आज पुन्हा प्रसूतीगृहात आणण्यात आले. यावेळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
मिरजेला जाऊन नाट्यघरात गेलोय.
परवा परवा पेपरमध्ये आलं, आपलं त्वरित हे काम होतं की आपण पटदिशी परत घ्यायला पाहिजे होतं.
होय, माहित आहे. नाही, पण हे इकडं आणलेलं मला माहित नव्हतं साहेब. आलो की तुमचं
तुम्ही मी कुठं माहिती घेतली, मी तुम्हालाच दोष देत नाही. हे काय एवढे तीन वर्ष येत आहे. परवा पेपर पेपरमध्ये बातमी येऊन आपली बदनामी होईल महापालिकेची.
आता माहित नाही साहेब, माहिती घेऊया आपण काय करायचं. होय डॉक्टर, तिथनं कॉट दिले कसे दवाखान्यात?
हा?
आता त्या त्याचं दोन दोन घेतलं
हे चौकशी लावा त्यांचे, कोण आहेत बघायचे.
ते बघू आता.
तीन वर्ष झालं कॉट येत आहे त्या, तीन वर्ष, थ्री इयर्स.
दवाखान्यातनं कोण दिले त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हे असलं नाही, नवीन घेऊन द्यायचं ना ऑडिटरना. ऑडिटरचा काय दोष आहे?
हा, हे म्हणतोय मी, त्यांची गैरसोय करायची
ह्याचा काय गव्हर्नमेंट ऑडिटर लोक आहेत ते.
शेवटी आपली
आमचंही नाहीये.
हा
एक संस्था असते, गरज असेल तर दिले असेल, मोकळे वापरून
नाही, गरज आहे
तीन वर्ष, थ्री
असेल म्हणून.
मग तीन वर्ष चालते का?
इयर्स. पण आता तुम्ही खाली झोपलेत बाळ एक महिन्याची.
पेशंटची आता अवस्था बघताय ना तुम्ही कशा डॉक्टर. हे कॉट उचलत चला,
अहो त्यांची मजबुरी आहे म्हणून ते
पेशंट
चला उचलूया आपण.
येत आहेत सर तिथं.
नाही, आता इथले दोन घेऊन.
तुमच्या माझ्याची मुली तिथं जाणार आहेत का?
कामगार काय आहेत का आपले? बोलो जरा.
आणलेत मी हे जे दवाखान्याचे आणलेत ना,
हे क्लॉट उचलले, कॉट उचल पाहिजे. कोण कॉट दिले त्यांचे पहिले डॉक्टर मला अहवाल द्या.
ते आहेत का?
नाही नाही, कोण दिले?
आले सारखं ओरडायला.
दवाखाना दवाखान्यात नाही दिले म्हणजे यांची जबाबदारी नाही का बघायची?
ते कवटेकर फोन उचलत नाहीयेत. हे आलेत ना फोन घेऊन.
कवटेकरवर रिपोर्ट ठेव, सस्पेंड होऊन देतो. जबाबदारी नाही का त्याची?
काय उपयोग होतो? ते मस्त मिशा काढून फिरायला, अटॅक आला म्हणून तिथं.
दिलाय ताब्यात.
त्यांना एक दिवसाची घेऊन खाली झोपायला लागला आणि ते सात कॉट मॅचिंग आहे. आणि तुम्हाला पण गव्हर्नमेंट गेस्ट हाऊस मध्ये व्ही I P बुक करायचे.
number एक कोण?
सांगली येथील मार्केट यार्डातील सुमारे तेराशेहून अधिक व्यापाऱ्यांना केंद्रीय सेवाकर विभागाच्या वतीने नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्याच्या निषेधार्थ आज कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारला आहे. बंदमुळे गूळ, बेदाणा, हळद आदी शेतमालाचे व्यवहार ठप्प झाले आहेत. गूळ, बेदाणा, हळद यासह शेतीमालावर सेवाकर वसुलीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. देशातील कोणत्याही बाजार समितीमधील व्यापाऱ्यांना अशा पद्धतीने नोटिसा बजावण्यात आल्या नाहीत आणि दोन हजार बारा सालापासूनचा हा सेवाकर आहे. मात्र याबाबत कोणतीच कल्पना नोटिसा येईपर्यंत व्यापाऱ्यांना नव्हती. फक्त सांगलीतल्याच व्यापाऱ्यांना अशा पद्धतीचा नोटिसा देण्यात आल्या आहेत. तासगाव तालुक्यातील राजापूर येथे यात्रेमध्ये रात्री दहा वाजता वेळ संपल्यानंतर ऑर्केस्ट्रा बंद का केला म्हणून पोलीस हवालदाराला बेदम मारहाण करण्याचा प्रकार घडला. तर यावेळी झालेल्या दगडफेकीमध्ये पोलीस हवालदारासह काही ग्रामस्थही जखमी झाले आहेत. महादू विठ्ठल डामसे असे जखमी हवालदाराचे नाव आहे. या प्रकरणी सोन्या आंधळकर, समीर चव्हाण काटकर, महादेव प्रथमेश उर्फ सोन्या हैबतराव पाटील, प्रतीक हैबतराव पाटील व अन्य वीस ते पंचवीस अनोळखी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन दिवसात एक रकमी एफ आर पी न दिल्यास साखर कारखान्यांना टाळे ठोकू असा इशारा देत जिल्हा अध्यक्ष महेश खराडे यांनी मोर्चा काढला. दत्त इंडिया कारखान्यावर सोमवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. जिल्हाध्यक्ष महेश खराडे, संजय बेले, महावीर पाटील, भागवत जाधव, जयकुमार कोले यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. उसाला एक रकमी एफ आर पी मिळालीच पाहिजे, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, एकच गट्टी राजू शेट्टी या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. मोर्चाला मुख्य गेटपासून प्रारंभ झाला. कार्यकर्ते घोषणा देत मुख्य कार्यालयाजवळ आले. त्या ठिकाणी कारखान्याचे व्यवस्थापक मृत्युंजय शिंदे यांना निवेदन देण्यात आले. वाळवा तालुक्यातील ताकार येथील कमलभैरव डोंगराळ परिसरात सापडलेल्या मृतदेहाचे गूढ उलगडले आहे. मृतदेह बोरगाव येथील यशवंत किसन झेंडे या तरुणाचा असून त्याने विषारी द्रव्य घेऊन आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. झेंडे हा सहा जानेवारीपासून बेपत्ता झाल्याची फिर्याद घरच्यांनी इस्लामपूर पोलिसात दिली होती. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. पोलिसांकडून मिळालेली माहिती, यशवंत झेंडे हा सहा जानेवारी रोजी घरातून सकाळी बाहेर जेवणासाठी जातो असे सांगून घरातून गेला होता.
जिल्ह्याचे प्रमुख आर्थिक सत्ता केंद्र असलेल्या जिल्हा दूध उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ संचालक रवींद्र आपटे यांची निवड करण्यात आली. या पदासाठी दुसरे वजनदार संचालक अरुण डोंगळे यांच्यासह धैर्यशील देसाई यांनीही जोरदार फिल्डिंग लावली होती. देसाई यांच्यासाठी तर खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांचे प्रयत्न सुरू होते. विश्वास पाटील यांनी एक जानेवारी रोजी राजीनामा दिला. त्यामुळे रिक्त पदासाठी निवडणूक झाली. राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विद्यार्थ्याला अर्वाच्य भाषेत सुनावल्याची घटना अमरावती येथे घडली. या घटनेचा प्रहार संघटनेच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. याबाबतचे निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. शिक्षण मंत्री अमरावतीत एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यांना विद्यार्थी प्रशांत राठोड यांनी उच्च शिक्षण मोफत मिळणार का असा प्रश्न विचारला होता. त्यावर शिक्षण मंत्र्यांनी अर्वाच्य भाषेत बेताल वक्तव्य केले. तुला शिक्षण झेपत नसेल तर शिकू नको, काम कर अशा शब्दात विद्यार्थ्याला सुनावले. या विरोधात सर्वत्र पडसाद उमटत असतानाच उमरखेड तालुका प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार विद्यार्थी संघटनेने निषेध व्यक्त केला आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी राज्यातील सर्व विद्यार्थ्यांची माफी मागावी तसेच पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनातून दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड हे सध्या विद्यमान सरकारवर एनकेन प्रकारे टीका करण्याची कसलीही संधी सोडताना दिसत नाहीत. त्यात केंद्रातील मोदी सरकार म्हटलं की आव्हाड हे हमखास आपल्या खास शैलीत टीका करतात. नुकतीच काही दिवसांपूर्वी आव्हाड यांनी मोदी सरकार विष्णूचे नाही, आपल्या दुर्दैवाचे दशावतार आहेत अशी टीका केली होती. मकर संक्रांत या सणामुळे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या लोकप्रिय ओळीवरून त्यांनी तिळगुळ घ्या आणि चौकीदार चोर आहे बोला अशी टीका आमदार आव्हाड यांनी सध्या राफेल प्रकरणावरून अडचणीत असलेल्या केंद्र सरकारला उद्देशून केली आहे. शिराळा येथील माजी राज्यमंत्री आमदार शिवाजीराव नाईक यांच्या शिवाजी केन कारखान्याने एक वर्षापासून शेतकऱ्यांची ऊस बिले दिली नाहीत. बिले देण्याचे फक्त गाजर दाखवले, दिलेले धनादेश वटले नाहीत. त्यामुळे प्रहार शेतकरी संघटनेने आमदार नाईक यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास गाजराचा हार घालून निषेध केला. यावेळी पोलिसांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक केली. शिराळा येथील मिरी आई चौकात प्रहार संघटनेने आज आंदोलन केले. यावेळी ऊस बिल देतो असे गाजर दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत म्हणून आमदार नाईक यांचा निषेध करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास गाजराचा हार घातला.